तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अपर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, अमरावती अंतर्गत सोळा, सतरा आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विभागीय क्रीडा स्पर्धा S R P F camp, Amravati येथे पार पडल्या. अमरावती विभागातील एकूण सात प्रकल्पांचा समावेश या स्पर्धेमध्ये होता. सदर स्पर्धेत स्वर्गीय अजय भैया टापरे स्मृती विद्या मंदिर आदिवासी आश्रमशाळा, जळगाव जामोद यांनी खो खो सतरा वर्ष मुले या गटात अंतिम सामना पुसद प्रकल्पावर मात करून अजिंक्यपद मिळवले, तर सतरा वर्ष मुले खो खो ह्या अंतिम सामन्यात उपविजेता ठरल्या. तसेच चौदा वर्ष मुले खो खो उपविजेते ठरले. संपूर्ण खेळाडूंची निवड ही जानेवारी दोन हजार सोळामध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी करण्यात आलेली आहे. या प्रसंगी अप्पर आयुक्त अमरावती यांनी खेळाडूंचे अभिनंदन करून खो खो चॅम्पियन ट्रॉफी प्रदान केली. या स्पर्धेमध्ये विजयी खेळाडूंचे अभिनंदन माध्यमिक मुख्याध्यापिका सुनीता डांगे, प्राथमिक मुख्याध्यापक कुकडे यांनी केले असून संस्थेच्या अध्यक्षा अंजली टापरे, सचिव स्नेहा टापरे यांनी सर्व खेळाडूंना भविष्यात होणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव जामोद.